मविआच्या बैठकांवर बैठका होत आहेत, मात्र जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. यावर संजय राऊतांनी वक्तव्य केलेलं आहे. जागा वाटपाचं कोणतंही सूत्र अद्यापही ठरलेलं नाहीये. राज्याचा मुख्यमंत्री आम्ही नाही तर जनता ठरवेल असं संजय राऊत यांनी वक्तव्य केलंय. कारण मविआत मुख्यमंत्री पदावरून वाद सुरू असल्याचं पाहायला मिळालेलं आहे, मतभेद समोर आलेले आहे. त्यामुळे आता संजय राऊतांचं हे वक्तव्य महत्वाचं आहे. जागा वाटपाचं कोणतंही सूत्र ठरलेलं नाही असं संजय राऊत म्हणाले.
आमच्या जागा वाटपामध्ये कोणतेही मतभेद नाहीत इतकंच मी सांगू शकतो. अत्यंत सुरळीत पद्धतीनं सुरू आहे. आता हे आपापल्या मनाचे श्लोक जर कोणी मांडत असतील हा त्यांचा प्रश्न आहे.
100 100 84 4 असं देखील सूत्र आता एक पुढे आलंय. वृत्तवाहिन्या काही चालवत आहेत.
असं कोणते सूत्र ठरलेलं नाही. ज्या जागेवर ज्या पक्षाची ताकद आहे तो ती जागा लढेल. कोणतेही सूत्र नाही. तिन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला त्या संदर्भातलं वृत्त अधिकृतपणे समजेल.
जनता ठरवेल असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे आणि जागा वाटप अद्यापही ठरलेलं नाहीये असंही संजय राऊतांनी वक्तव्य केलंय.